मनोरंजन विश्वातील सर्वच कलाकार त्यांच्या सौंदर्य मनोरंजन विश्वातील सर्वच कलाकार त्यांच्या सौंदर्यासह फिटनेसची विशेष काळजी घेतात. त्याचप्रमाणे आपणही फिट असावे असं प्रत्येक चाहत्याला वाटत असतं. नव्वदच्या दशकातील अनेक मराठमोळे कलाकार आजही निरोगी आरोग्यासाठी दररोज व्यायाम करतात. त्यातील एक मराठमोळी अभिनेत्री ऐश्वर्या नारकर सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत काम करीत आहेत. ऐश्वर्या नारकर इतके फिट आणि सुंदर कशा दिसतात असा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल ना? त्यांच्या शंका निरसण्यासाठी आपल्या चाहत्यांना त्यांनी त्यांची माहिती दिली पाहिजे. अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांनी त्यांच्या फिटनेसचं रहस्य सांगणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये त्या व्यायाम करताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या मॅटवर उभ्या असून आपले केस बांधत आहेत. तसेच सुरुवातीचे काही स्टेप्स करताना दिसत आहेत. व्यायाम करताना आपल्या शरीरात जास्तीत जास्त पाणी असणं आवश्यक आहे, त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये पाणी पिताना दिसत आहेत. व्यायामाचा हा अगदी छोटासा व्हिडिओ ऐश्वर्या यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केला आहे. व्हिडिओ पोस्ट करीत त्यांनी त्याला कॅप्शन सुद्धा दिलं आहे. त्यामध्ये त्यांनी व्यायाम करणं कधीच थांबू नये असं लिहिलं आहे. ऐश्वर्या यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये त्या दररोज काय व्यायाम करतात याचीही माहिती दिली आहे. व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीनुसार ऐश्वर्या दररोज चाळीस स्क्वॅट्स मारतात, तसेच चाळीस सुमो स्क्वॅट्स मारतात. त्यानंतर त्या लगेच वीस बर्पीज करतात, तसेच वीस ग्लूट सुद्धा करतात. शेवटी त्या वीस क्रंचेस आणि वीस जम्पिंग जॅक्स करतात. या सर्व व्यायामाचे दररोज दोन सेट करतात. दररोज असा व्यायाम करत असल्याने ऐश्वर्या नारकर आजही अगदी तिशीच्या आत असलेल्या तरुणीसारख्या दिसत आहेत. ऐश्वर्या नारकर आणि त्यांचा पती अविनाश नारकर सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. मराठी मनोरंजन विश्वातील या जोडींनी लाखो चाहत्यांच्या मनात अधिराज्य गाजवलं आहे. या दोघांचे अनेक रील्स व्हिडिओ व्हायरल होतात. त्यांची केमिस्ट्री पाहून चाहते देखील त्यांचं भरभरून कौतुक करतात, तर काही जण त्यांच्यावर टीका देखील करतात. तर ऐश्वर्या नारकर यांचं सौंदर्य पाहून तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.